चला आता मंडळी, सुरू करूया आजचा एपिसोड, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अशा 5 चुका ज्या तुम्ही टाळायला पाहिजे जेव्हा तुम्ही FIR करण्याकरता पोलीस स्टेशनला जाता. जसे की पहिली चूक आहे की जेव्हा आपण FIR करतो आणि FIR करण्याकरता जातो तेव्हा जी घटना घडलेली आहे त्या घटनेनंतर तत्काळ आपण FIR करण्याकरता जायला पाहिजे. मंडळी, FIR देताना तुम्ही जी पहिली चूक करता ती म्हणजे FIR देण्यामध्ये विलंब करता. तर जेव्हा घटना घडते त्या घटनेनंतर आपण उशिरा किंवा घटनेनंतर काही काळ गेल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला रिपोर्ट देतो. पण असा विलंब न करता घटना घडल्यानंतर तत्काळ त्या घटनेचा जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन रिपोर्ट दिला पाहिजे, तक्रार केली पाहिजे, जेणेकरून जेव्हा आपली केस कोर्टामध्ये उभी राहते तेव्हा तो जो विलंब झालेला आहे किंवा जो उशीर झालेला आहे तक्रार दाखल करण्याकरता त्याचा उपयोग बचाव पक्ष हा आरोपीच्या हितासाठी करू शकतो. त्यामुळे घटना घडल्या घडल्या तत्काळ तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट देणे हे महत्त्वाचं आहे. दुसरी जी चूक आहे ती म्हणजे FIR देताना आपण अपूर्ण माहिती देतो. म्हणजे जी काही घटना घडलेली आहे त्याबद्दल योग्य माहिती न देता आपण त्याच्यामध्ये वेळ, दिनांक, वार किंवा जेव्हा घटना घडली तेव्हा तिथे कोण कोण उपस्थित होतं, कोणाच्या समक्ष ही घटना घडली यांची नावं आणि जो आरोपी आहे त्याचं नाव, आरोपीसोबत आणखीन कोण होतं त्यांची नावं, तसेच घटनेमध्ये किंवा गुन्हा करताना जे काही वेपन्स म्हणजे जे काही शस्त्र त्या आरोपींनी वापरलेले आहेत त्याबद्दल डिटेल माहिती आपल्याला FIR मध्ये द्यावी लागते, जेणेकरून त्याचा उपयोग आपल्याला जेव्हा आपली केस कोर्टामध्ये येते तेव्हा होतो. त्यानंतर मंडळी, जी आपण तिसरी चूक करतो ती म्हणजे जी प्रत आहे, जो आपण FIR police स्टेशनला दिलेला आहे आणि कर्मचाऱ्यांनी तो लिहून घेतलेला आहे, तो FIR report आपण तपासून बघत नाही किंवा ती जी प्रत आहे ती आपण वाचून बघत नाही आणि त्यावर तशी सही करतो. तर जेव्हा कधी तुम्ही असं FIR कराल किंवा तुम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्याल, ती जी प्रत आहे ती तुम्ही तपासून बघा की जे तुम्ही सांगितल्याप्रमाणे पोलीस अधिकाऱ्यांनी तो रिपोर्ट लिहून घेतलेला आहे का, त्यामध्ये काही चुका आहेत का, तारखेचा काही घोळ झालेला आहे का, वेळ जी आहे ती वेळ व्यवस्थित लिहिण्यात आलेली आहे का, आरोपींची नावं जी आहेत ती व्यवस्थित लिहिण्यात आलेली आहेत का, याबद्दल सविस्तर माहिती तुमच्या रिपोर्टमध्ये असायला हवी. आणि ती जी प्रत आहे ती तुम्ही हमखास तपासून घ्यायला हवीत आणि त्यानंतरच त्याच्यावरती सही करायला हवी. चौथी जी चूक आहे ती म्हणजे FIRची प्रत न घेणे, म्हणजे FIRची जी कॉपी आहे ती पोलीस कर्मचाऱ्याकडून न घेणे. पोलीस स्टेशनला रिपोर्ट देता तेव्हा त्याची जी प्रत आहे ती फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे तुम्हाला निःशुल्क उपलब्ध करून देण्यात येते. ती प्रत तुम्ही तुमच्यासोबत घ्यायला हवी. ती जी प्रत आहे त्या कॉपीचा उपयोग तुम्हाला जेव्हा तुमची केस कोर्टात येईल त्यावेळेला होईल. पाचवी जी चूक आहे ती म्हणजे आपण पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिल्यानंतर जेव्हा पोलीस काही दिवसांनी आपलं बयान नोंदवतात ती तारीख लक्षात न ठेवणे किंवा मी तुम्हाला FIR करताना ज्या 5 चुका आपल्याकडून होतात त्या सांगितल्या ज्या आपण करायला नाही पाहिजे FIR देताना. अशा चुका जर आपल्याकडून झाल्या तर त्यामुळे आपली जी केस आहे ती कमकुवत होते आणि आरोपीला जी हवी ती शिक्षा आपल्याला द्यायची आहे किंवा आरोपीला जी शिक्षा होणार आहे ती शिक्षा देण्यास कुठेतरी आपली जी केस आहे ती कमी पडते. मंडळी, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला फायदेशीर वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा.
धन्यवाद.